निसर्गाच्या सानिध्यातील खास पारंपरिक रेसिपी बघितल्यावर आपलं बालपण, आपलं गाव आणि आपल्या माणसांच्या आठवणी नक्कीच जाग्या होतील. नमस्कार, मी अर्चना, Archana's Recipes मध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण काळ्या मसाल्यातील गावरान पद्धतीचं चिकन, तेही चुलीवर बरं का. रेसिपीमध्ये काही स्टेप सांगितले आहेत, मसाला कसा भाजून घ्यायचा, तर बरंच काही सांगितलं आहे. तर रेसिपी शेवटपर्यंत बघा, आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. सुरुवात करूया. 2 किलो गावरान चिकन घेतलं, ते 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आणि असं ना मोकळं टाकायचं, म्हणजे ते व्यवस्थित धुतल्या जातं. चिकन स्वच्छ धुवून झालं तर त्यात 2 चमचे हळद टाकायची आणि 2 चमचे धना पावडर टाकायची आणि चवीपुरता मीठ, म्हणजे साधारणतः 2 चमचे टाकायचे. मिक्स करून घ्यायचं. पूर्ण पीसला ना सगळं धना पावडर, हळद आणि मीठ लागलं पाहिजे असं मिक्स करून घ्यायचं. 10 ते 15 मिनिटांसाठी ना चिकन मॅरिनेशनसाठी ठेवून द्यायचं. तोपर्यंत चिकन उकडायची तयारी करूया. अद्रक आणि लसूणची पेस्ट करून घेऊया. चांगला लसूण जास्त टाकायचा, त्याने चव छान येते चिकनला. जास्त बारीक नाही करायची बरं का, थोडीशी जाडसर ठेवली तरी चालेल. अद्रक लसूणची पेस्ट तयार झाली, आता फोडणी देऊया. 2 मोठे चमचे तेल टाकायचं. तेल चांगलं गरम होऊन द्यायचं आणि त्यात 1 चमचा जिरे. जिरे चांगले तळून द्यायचे बरं का. त्यात ही बारीक केलेली अद्रक पेस्ट टाकून घ्यायची. साधारणतः ती 2 चमचे भरली. 4 मध्यम साईजचे कांदे कापून घेतले. आता कांदा सुद्धा थोडासा लालसर रंगावर परतून घेऊ. कांदा चांगला परतून झाला तर त्यात चिकन टाकून मिक्स करून घ्यायचं आणि चिकन उकडायला टाकायचं. 4 ते 5 मिनिटं चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि त्यात गरम पाणी टाकायचं. पाणी टाकायचं नाही, तर पाणी जर टाकलं ना चिकन लवकर शिजत नाही. साधारणतः ना आपण 2 लिटर पाणी टाकलंय बरं का चिकन उकडायला. झाकण ठेवून चिकन व्यवस्थित उकडून द्यायचं. फक्त झाकण अर्धवट ठेवायचं, म्हणजे ते उतू जातं की नाही आपल्याला कळतं. कांदे ना आपण चुलीतच भाजणार आहोत, तर कांदे सुद्धा आता असे ना ठेचून घ्यायचे, म्हणजे ते व्यवस्थित भाजले जातात. हे बघा, अशा पद्धतीचे ठेचून घ्यायचे. आणि कांदे भाजण्यासाठी ना आता छोटे छोटेच कांदे घ्यायचे, जास्त मोठे घ्यायचे नाही. बघा, असा गज घ्यायचा आणि त्यात खोसून घ्यायचे. तारीत खोसले तरी चालतील बरं का, फक्त खोसताना ना काळजी घ्यायची, हाताला लागू शकतं. चुलीत भाजायला टाकू.
मस्त ना चिकन सुद्धा चुलीवर उकडतंय आणि कांदे सुद्धा चुलीमध्ये भाजताय. मस्त असं काळा चिकन होणार आहे. एक मोठी खोबऱ्याची वाटी घेतली. आता जिथे कांदे भाजायला टाकले ना त्यावरतीच वाटी टाकायची आणि ती सुद्धा भाजून घ्यायची. अलगद टाकायची, चटका बसू शकतो. खोबऱ्याची वाटी भाजून झाली. आता ओला खोबरा घेतलाय, ते सुद्धा आपण त्याच्या पातळ पातळ चकल्या करून घेऊ. खोबरा ना, ओला खोबरा ना 50 ग्रॅम घेतला आहे बरं का. थोडं कमी जास्त घेतलं तरी चालेल. फक्त सुकं खोबरं आणि ओलं खोबरं दोन्ही घ्यायचं. आता खोबऱ्याची वाटी गार होईपर्यंत आपण चकल्या करू ओल्या खोबऱ्याची. कांदे सुद्धा व्यवस्थित भाजून झाले, ते सुद्धा गार झाले आणि ते काढून घेऊ. हळूहळू चिकन पण उकडतंय, आपला मसाला सुद्धा तयार होतोय. आता जी खोबऱ्याची वाटी भाजली आहे ना ती आता तिचे पण सुद्धा आपण पातळ पातळ काप करून घेणार आहोत. शिजलंय बरं का, 2 तास लागले कंप्लीट शिजायला. गावरान कोंबडा असल्यामुळे ना खूप उशीर झाला होता. आता हे उकडून झालं तर आपण हे पातेलं बाजूला करून ठेवू आणि मसाला भाजायला घेऊ. सुरुवातीला ना कांदा भाजून घेऊ. कांदा असा चुरगळून घ्यायचा. 1 चमचाभर तेल टाकायचं आणि कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा. कांदा असा ना फोडून घ्यायचा म्हणजे तो व्यवस्थित परतला जातो. कांदा परतून झाला तो सुद्धा काढून घ्यायचा. लसूण आणि हिरव्या मिरच्या सुद्धा भाजून घ्यायच्या. हिरव्या मिरच्या का टाकायच्या माहितीये का? जास्त मसालेदार होणार नाही आणि तिखट होईल भाजी, म्हणून हिरव्या मिरच्या वापरायच्या. लसूण आणि मिरच्या परतायला सुद्धा 1 चमचा तेल टाकायचं आणि ते सुद्धा व्यवस्थित परतून घ्यायचं. ओलं खोबरं परतून घ्यायचं, ते आपण भाजलं नव्हतं, थोडंसं तेल टाकून ते सुद्धा परतून घ्यायचं. थोडंसं तेल टाकायचं. खोबरं ना थोडंसं लालसर रंगावर भाजून घ्यायचं. खोबरं व्यवस्थित भाजला गेलं ते सुद्धा काढून घेऊ. मसाला भाजताना ना वेगवेगळा भाजायचा, पण तो एकाच ताटात काढायचा एकत्र. 2 चमचे धणे आणि काही खडे मसाले आहेत, तेजपान आहे, त्यात लवंग, मिरे आणि थोडंसं स्टार फूल आहे. 6 लवंग आणि 6 मिरे घेतले आहेत. ते थोडेसे हलकेसे भाजून घ्यायचे आणि थोडंसं तेल टाकून परत एकदा व्यवस्थित भाजून घ्यायचे. मसाले सर्व व्यवस्थित भाजून झाले, आता ते पाट्यावर बारीक करून घ्यायचे. सुरुवातीला ना अगोदर खोबरं बारीक करून घ्यायचं, कारण खोबरं बारीक करायला ना टाइम लागतो. जे आपण वाटी भाजून घेतली होती ना, ओलं खोबरं आणि सुकं खोबरं एकत्रच भाजून वाटून घ्यायचं. ठेचून घ्यायचं म्हणजे सोपं पडतं वाटायला.
खोबरं बारीक झाल्यावर ना हा सगळा मसाला एकत्र बारीक करून घ्यायचा. थोडं थोडं पाणी टाकायचं आणि वाटायचं. जेव्हा चिकनमध्ये खडे मसाले वापरले जातात ना, तेव्हा खरंच एका चिकनच्या रस्स्याला खूप छान चव येते. चिकन शिजता शिजताना 2 तास लागले आणि अंधार पण पडला होता खूप, तरी पण आम्ही चिकनची भाजी करायचं ठरवलंच होतं. शक्यतो ना तुम्हाला जर कुकरमध्ये चिकन शिजवायचं असेल तर तुम्ही 2-10 शिट्ट्या करून घ्यायच्या. चिकन शिजवायला ना 2 तास लागतात. तुम्हाला जर कुकरमध्ये शिजवायचं असेल ना चिकन, तर तुम्ही 9 ते 10 शिट्ट्या करून घ्यायच्या. आणि आठवणीने खडे मसाले टाकायचे चिकनच्या भाजीमध्ये, त्याने एक छान चव येते. मसाला पूर्णपणे बारीक झाला, आता तो ताटात काढून घ्यायचा आणि पाटा आणि वरवंटा सुद्धा व्यवस्थित पाण्याने धुवून घ्यायचा. थोडं थोडं पाणी टाकायचं आणि पाटा धुवून घ्यायचा.
मसाला वाटून झाला, आता चिकनला फोडणी देऊ. 5 ते 6 चमचे तेल टाकायचं. तेल चांगलं गरम झालं की लगेच कढीपत्ता टाकायचा. कढीपत्ता सुद्धा चांगला तळून घ्यायचा आणि त्यात आपण हा बारीक वाटलेला मसाला आहे ना पाट्यावरती, तो टाकायचा. मसाला सुद्धा चांगला तळून घ्यायचा तेलामध्ये. चमच्यासारखा ना फिरवत राहायचा म्हणजे मसाला जळत नाही आणि चुलीतला जाळ सुद्धा कमी ठेवायचा म्हणजे मसाला व्यवस्थित तळला जातो. बारीक वाटलेला मसाला चांगला परतून झाला, आता त्यात ना घरगुती 2 चमचे काळा मसाला टाकायचा, थोडीशी हळद टाकायची. पण तुम्हाला भाजी किती तिखट हवी ना त्यानुसार सुद्धा तुम्ही काळा मसाला वापरू शकता. सर्व मसाला वाटण व्यवस्थित परतून झालं, आता त्यात ना उकडलेलं चिकनचं सूप टाकायचं आणि मसाला
सूप टाकल्यामुळे ना मसाला सुद्धा चांगला शिजला आहे. आता त्यात आपण चवीपुरतं थोडंसं मीठ टाकूया. लक्षात घ्या, मीठ टाकताना बेताचंच टाकायचं, कारण आपण चिकन उकडायला सुद्धा मीठ टाकलं होतं, तर त्यामुळे बेताचंच मीठ टाकायचं. मीठ टाकून परत एकदा मिक्स करून घ्यायचं आणि मसाला चांगला शिजू द्यायचा. मसाला व्यवस्थित शिजला आहे आणि तेल सुद्धा मसाल्यात सुटलं आहे. तर आपण आता पीस अगोदर टाकूया, मग सूप टाकू. पीस टाकून चांगलं मिक्स करून घ्यायचं. मसाल्यामध्ये पीस शिजू द्यायचे. मसाला ना आपण 4 ते 5 मिनिटे चांगला शिजू दिला होता. पीस सुद्धा 4 ते 5 मिनिटे मिक्स करून घ्यायचं मसाल्यामध्ये आणि शिजू द्यायचे. 4 ते 5 मिनिटांमध्ये पीस चांगले शिजल्या गेले. आता आपण उरलेलं सूप त्यात टाकून घेऊ. जे मसाला वाटला होता ना, त्याचं पाणी उरलं होतं ना, ते सुद्धा पातेल्यात टाकून घ्यायचं. चांगलं व्यवस्थित पुसून धुवून पाण्याने धुवून घ्यायचं. इथे ना मी साईडला गरम पाणी करून घेतलं होतं बरं का, त्यानेच ताट सुद्धा धुवून घ्यायचं आणि पातेलं धुवून घ्यायचं. आणि जे चिकनमध्ये पाणी टाकणार आहोत ना आपण, तेव्हा सुद्धा गरमच पाणी टाकायचं.
तुम्हाला किती रस्सा पातळसर किंवा घट्ट हवा ना, त्यानुसार गरम पाणी टाकायचं आणि मिक्स करून चिकनला उकळी येऊ द्यायची. उकळी आली आहे तर थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि मिक्स करून घ्यायचं. परत थोडीशी उकळी येऊन द्यायची आणि चिकन उतरून घ्यायचं. काळ्या मसाल्यातील झणझणीत गावरान चिकन तयार झालं. भातासोबत खा किंवा भाकरीसोबत खा किंवा चपातीसोबत खा, चवीला एकदम चविष्टच लागणार. अशाच नवनवीन रेसिपीसाठी Archana's Recipesला सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.